गुडघेदुखी, गुडघे सुजणे, कंबर पाठ मान दुखणे, मणक्याची चकती सरकणे, झीज होणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, फ्रोझन शोल्डर किंवा पॅरालिसिस या सगळ्या वेदनांवर आता आयुर्वेदिक उपाय. विजयी भव आयुर्वेद. गुडघे व मणक्यांच्या विकारावर विशेष आयुर्वेदिक उपचार केंद्र, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI, पुणे, त्रिमूर्ती चौक, धनकवडी, मुंबई, दादर पश्चिम. आजच संपर्क करा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Vita तालुका खानापूर येथील भैरवनाथ यात्रा कमिटीच्या जागेचा प्रश्न पुन्हा एकदा चांगलाच तापलाय. नवीन भैरवनाथ यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजीत पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट शब्दात आपली भूमिका मांडली. भैरवनाथ मंगल कार्यालयात सध्या काही बेकायदेशीर भाडेकरू वास्तव्यास असल्याचा आरोप करत हे मंगल कार्यालय सर्वसामान्य विटेकर नागरिकांसाठी खुले करण्यासाठी संघर्ष अटळ असल्याचं त्यांनी सांगितले. जोपर्यंत या बेकायदेशीर भाडेकरूंना हटवून मंगल कार्यालय जनतेसाठी खुले होत नाही तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही, असा ठाम निर्धार रणजीत पाटील यांनी व्यक्त केलाय. या लढ्यात नवीन भैरवनाथ यात्रा कमिटीचे सर्व सदस्य एकजुटीने सहभागी असून कायदेशीर मार्गाने आणि लोकशक्तीच्या बळावर हा प्रश्न मार्गी लावण्याचा निर्धार त्यांनी केलाय. या विषयामुळे VITA शहरातच चर्चेला उधाण आलं असून पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार. भैरवनाथ यात्रा कमिटीच्या संदर्भात 4 वर्ष झालं आम्ही न्यायालयीन बाबींचा या ठिकाणी पाठपुरावा करत आहे. त्या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा काल एक निर्णय झाला, आदेश झाला. त्या संदर्भात मी आज तुम्हाला या परिषदेमार्फत ती माहिती देत आहे. भैरवनाथ मंगल कार्यालयाच्या जागेच्या संदर्भात जी 45 गुंठे जागा या ठिकाणी वेगवेगळ्या कारणासाठी भैरवनाथ यात्रा कमिटी वापरत आहे, त्या संदर्भात आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना तक्रारी अर्ज दाखल केला होता की ज्या कारणासाठी, ज्या प्रयोजनासाठी ही जागा घेतलेली आहे त्या प्रयोजनासाठी ही जागा वापरली जात नाही आणि आपण याच्यावरती कारवाई करावी. त्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेबांना व प्रांत साहेबांना त्यांनी याचे आदेश काढून याची माहिती मागवली होती व ती माहिती या ठिकाणी याचा वापर हा वेगळ्याच कारणासाठी केला जात आहे असा अहवाल कलेक्टर साहेबांना प्राप्त झाला होता. त्याचा पाठपुरावा करत असताना आम्ही ती कारवाई व्हावी यासाठी माननीय कलेक्टर साहेबांना वारंवार पत्रव्यवहार करत होतो, प्रशासनाला पाठपुरावा करत होतो, पण अद्याप त्याच्यावर कोणती कारवाई झाली नव्हती. म्हणून आम्ही माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्या याचिकेचा परवा दिवशीच निकाल आलेला आहे. त्या निकालामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने माननीय कलेक्टर साहेबांना असे आदेश केले आहेत की जो अहवाल आहे त्या अहवालाचा सर्व तपशील घेऊन आपण या भैरवनाथ मंगल कार्यालयाच्या 45 गुंठेच्या जागेवरती योग्य ती कारवाई करावी. आणि हा निकाल कालच मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. त्या संदर्भात आज विटेकरांना एक आनंदाची बातमी खरंच म्हणावी लागेल, कारण की हे भैरवनाथ मंगल कार्यालय पहिल्यापासून या ठिकाणी लोक आपल्या विटेनगरीतील लग्नासाठी कार्यक्रमासाठी वापरत होती. त्यानंतर या ठिकाणी मनमानी कारभार जो झाला फर्निचर मॉलसाठी आणि एका गॅरेजसाठी ही जागा भाड्याने देण्यात आली व इतर कॉलेजच्या जागेसाठी ही जागा वापरली जात होती, पण विटेकर नागरिकांना याचा काहीच उपयोग होत नव्हता. त्याचं भाडं कुठं जातंय, काय जातंय, धर्मदाय आयुक्तालयात आम्ही गेलो, त्यांचे जे अहवाल आहे ते सगळं बघितले तर तिथं कुठेही त्याचा हिशोब या ठिकाणी दाखवला गेला नाही. आज तागायत ते भाडं फक्त एफडी केल्या, इकडं केले, तिकडं केले, त्या बँकेत आहे, ह्या बँकेत आहे, पण हा गावासमोर कुठेही या ठिकाणी खुलासा झालेला नाही, आज तर पर्यंत खर्च झालेला नाही. म्हणून आम्ही याचा पाठपुरावा करत असताना हा निकाल या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयात आला. ती आनंदाची बातमी आहे आज. आणि काही या 3 महिन्यातच विटेकर नागरिकांना हे भैरवनाथ मंगल कार्यालय खुलं होईल व आपल्या विटेकर नागरिकांचे व नाथभक्तांना या ठिकाणी या जागेचा या ठिकाणी वापर केला जाईल. एवढेच मी बोलतो. नमस्कार.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.